I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळात मेथी बेसन. साहित्य पण अगदी खूप कमी आहे, म्हणून कोठेही व्हिडिओ अधेमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग झटकीपट त्याकरता लागणारे साहित्य पाहूया. मेथी बेसन आहे म्हटल्यावर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे येथे मी मेथी घेतलेली आहे अडीच वाटी बारीक चिरलेली, एक वाटी बेसन, पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक टेबलस्पून कांदा लसूण चटणी, चवीप्रमाणे मीठ, आठ ते दहा कढीपत्ता पाने, एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे, फोडणीकरता दोन ते तीन टेबलस्पून तेल आणि चिमटभर हळद. गॅसवर तवा ठेवून त्याच्यात मी दोन टेबलस्पून तेल तापत ठेवले. तेल तापल्यानंतर त्याच्यावर मी मोहरीची फोडणी करून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरेसुद्धा टाकून दिले, ते पण छान तडतडू दिले. खमंग लसणाची फोडणी केली आणि त्यानंतर त्यात कढीपत्ता टाकून कढीपत्ता पण चांगला तडतडू दिला. आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली जी मेथी आहे ती मेथी टाकायची आणि अगदी छान परतून घ्यायची. चार ते पाच मिनिट मेथीतलं पाणी पूर्णपणे आटेपर्यंत मेथी परतून घ्यायची. फोडणी टाकलेल्या मेथीतलं पाणी आटत आहे तोपर्यंत तुम्हाला मी नेहमीप्रमाणे एक आठवण करून देते. तुम्ही Ira's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी जे वेळोवेळी व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. मेथीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे म्हणून त्यामध्ये आता थोडीशी मी हळद टाकते. त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण चटणीसुद्धा टाकून घ्यायची. ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. परत एकदा छान मेथी हलवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जी हळद आणि चटणी टाकली ती सगळीकडे एकसारखी लागेल. दोन ते चार मिनिट मेथी परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण बेसन टाकायचं. बेसन टाकताना सुद्धा असं थोडं थोडं भुरभुरत टाकायचं, म्हणजे ते एकदम जास्त मेथीमध्ये पडणार नाही आणि त्याच्या गुठळ्यासुद्धा होणार नाहीत. तुम्हाला दाखवते मी हाताने असं थोडं थोडं करत बेसन सोडत आहे. अशा पद्धतीने मेथी परतत परतत त्यामध्ये बेसन टाकायचं, म्हणजे बेसनसुद्धा मेथीला सगळीकडे लागतं.
सगळं बेसन टाकून झालं की सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं. मीठ कधी पण भाजीला टाकताना शेवटी टाकायचं, म्हणजे मिठाचा अंदाज अगदी व्यवस्थित येतो. मीठ टाकून परत एकदा भाजी एक दोन मिनिट एकसारखी छान परतून घ्यायची आणि त्याच्यावर एक प्लेट ठेवून दोन ते चार मिनिट चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे मेथीमध्ये जे बेसन टाकले ते अगदी सुट्टं सुट्टं होतं. चार ते पाच मिनिटांनंतर मेथी बेसनला वाफ पण अगदी छान सुटलेली आहे, म्हणून मी बाऊल काढून ते हलवून बघते. अगदी मोकळं मोकळं मस्त झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर घरात मेथी बेसन केलात तर त्याला जी टेस्ट येते ती हॉटेलपेक्षाही एकदम छान येते. हे मेथी बेसन आता मी एका बाउलमध्ये सर्व करून घेते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.